मी प्रीती योगेश जोशी. मी बॅच नंबर सोळाची विद्यार्थिनी आहे. काल जे तुम्ही आम्हाला पंचतत्वांचा अभ्यास शिकवला, समजवलात, ते ऐकून खूप उत्साह आला होता आणि खूप बरंही वाटलं. अगदी गेलेला कॉन्फिडन्स परत आल्यासारखं वाटलं. जे ज्या उद्देशाने आम्ही हा क्लास जॉईन केला आहे, काल सेकंड डेलाच असं वाटलं की हां, माझा निर्णय चुकलेला नाही आहे. आणि राहिली गोष्ट होमवर्कची, तर मला असं वाटतं की आमच्या घरातलं पंचतत्वच बिघडलेलं आहे. कारण की अगदी तुम्ही ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या गोष्टी एक्सप्लेन केल्या पंचतत्वांबाबतीत, त्या त्या आजारांच्या बाबतीत, तर माझ्या घरामध्ये अगदी माझी सगळेच आम्ही चौघंही आजारीच आहोत. प्रत्येकाला काही ना काहीतरी आजार चालूच आहे प्रत्येकाच्या मागे. माझ्या लग्नाला आठ वर्ष झाली, पण आम्हाला संतती खूप उशिरा झाली. म्हणजे माझे तीन मिसकॅरेज झालेत. आम्ही ज्या घरात राहतो ती वास्तू आम्ही रिडेव्हलप केलेली आहे. पहिला ही वास्तू तशी नव्हती, पण लग्न झाल्यावर एक सहा सात महिन्याने मी जिन्यावरून पडले. तो जिना बाहेरून होता, तो पावसाने ओला झाला होता. पडल्यामुळे माझी करंगळी तुटली आणि त्या गोष्टीमुळे माझ्या मिस्टरांनी रिडेव्हलपमेंट करून ही वास्तू पुन्हा उभारली, अगदी पायाभरणीपासून उभारली. मग त्यामध्ये असं काही बदल केले की आम्ही किचन वरती माळ्यावर पूर्व दिशेला तोंड करून आपण स्वयंपाक करू शकू ह्या ह्याच्यात आग्नेय दिशेत गॅस, ईशान्य दिशेत बेसिंग केलं आणि तेवढा लाँग पॅट प्लॅटफॉर्म केला की आग्नेयपासून ईशान्यपर्यंत. वायव्य ह्या कॉर्नरमध्ये माझं बाथरूम आणि टॉयलेट दोन्ही अटॅच आहे. नैऋत्य दिशेमध्ये जिना आहे जो खाली येतो. खालच्या रूममध्ये आम्ही ऑफिस ठेवलं आहे आमचं, जिथे माझे मिस्टर याज्ञिकी आहेत. तर ते याज्ञिक क्षेत्रामध्येच काम करतात पूजेची वगैरे, आणि त्यांना बऱ्यापैकी ज्योतिषशास्त्राचं ज्ञान आहे. ते ऑफिस आम्ही खाली ठेवलेलं आहे. तिथे मेन डोर आहे, पूर्वेलाच आहे तो. त्याच्या कोपऱ्यात, ईशान्येच्या कोपऱ्यात देवघर आहे आमचं आणि उत्तरेला एक दरवाजा आम्ही केलेला आहे की जर मेन डोरने नाही जाता आलं तर उत्तरेचा दरवाजा आम्हाला ये जा करायला फायदेशीर ठरेल. ह्या अनुषंगाने मला तुमची मदत हवी आहे की हे पंचतत्व सुधारण्यात तुम्ही माझी मदत कराल.